नमस्कार मित्रांनो, मी सीमा. तसं माझं आणि नवऱ्याचं कधीच पटलं नाही. आमची नेहमी वाद असायचा. मी दिसायला सावळी. माझं लग्न आमच्याच एका नात्यातल्या मुलासोबत झालं होतं. तो शहरात राहणारा, सुशिक्षित. माझं एवढं शिक्षणसुद्धा झालं नव्हतं. अगदी मोजकंच लिहिता वाचता येईल असं. पण त्याचं आणि माझं कधीच पटायचं नाही. लग्नाला 2-4 वर्ष झाली, पण मला त्यात मूलबाळसुद्धा झालं नाही. माझी सासूबाई नेहमीच मला भांडत असायची आणि नेहमीच माझ्यासोबत वाद घालत असायची. म्हणून मग मी ठरवलं की गावाकडेच राहायचं आणि तिथेच कष्ट करून राहायचं. मी गावाकडे राहत होते. माझे आईवडील म्हातारे होते. मी मग हळूहळू गावामध्येच मिळेल ते काम करू लागले. लोकांची धुनी भांडी मी करायचे. एकदा माझी आई खूप आजारी होती, म्हणून मग मी माझ्या जिथे मी काम करते तिथल्या मालकांना मी उसने पैसे मागितले. पण मागताना मी मालकांना गपचूप मागितले होते. माझी मालकीण खूपच कडक स्वभावाची होती. त्यावेळेस मी अगदीच पैसे मागितले आणि तुमचे माझी मी देईन, मालकिनीला काही म्हणू नका, कारण की मालकीण पैसे देणार नाही हे मला माहिती होतं. त्यांनी मला पैसे दिले, पण एक दिवशी परत मागताना ते मला म्हटले की तू माझ्या घरी ये. त्या दिवशी मालकीणबाई कुठेतरी माहेरी गेल्या होत्या. ते मात्र एकटेच असताना त्यांनी मला त्यांच्या घरी बोलवलं आणि नंतर आमच्यामध्ये असं काय झालं ते पाहून मी आश्चर्यचकित झाली. त्या रात्री त्यांनी उशिरापर्यंत मला घरी थांबवून घेतलं आणि पुढे काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सीमा. त्या दिवशी मात्र घरातलं सगळं मी आवरलं आणि कामावर निघालेच होते. सकाळपासून मात्र आज वेगळंच वातावरण होतं. रोज माझी आई पहाटे उठणारी, आज मात्र झोपेतून उठलीच नव्हती. मी सकाळी 8 वाजता कामाला जात असायचे. मी तिला दोनदा हाक पण मारले. मी माझं आवरलं आणि मी घरात थोडाफार स्वयंपाक केला. वडील सकाळीच माझे शेताकडे निघून जायचे आणि चांगले 10 वाजेपर्यंत ते येत नसायचे. ते पहाटेच गेले होते. मी मात्र घरी माझंच आवरत होते. मला थोडासा उशीर झाला होता आणि मालकिनीचा फोन पण येत होता. वेळेवर कामाला जायलाच पाहिजे, कारण की माझे जिथे कामाला होते मालक आणि मालकीण दोघं पण नोकरी करायचे. रोज सकाळचं त्यांची धावपळ असायची. त्यांना स्वयंपाक बनवून त्यांच्या मुलांना पण डबा बनवावा लागत असायचा.
मात्र मी गेल्याशिवाय त्या काहीसुद्धा करत नसायच्या. मी आईला उठवलं नाही. आज कसं काय तिला उशीर झाला. त्यावेळेस मी हाक मारल्या त्यावेळेस ती म्हटली, अगं मी उठते, तू जा तुझी तू. मी म्हटलं की बरं ठीक आहे. घराचं पण आवरलं आणि मी धावपळ करत एकटीच निघाले. माझ्याबद्दल सांगायचंच विसरून गेले. मी आता तिशीमधले होते. 4-5 वर्षांपूर्वी माझं लग्न झालं होतं आमच्याच एका नात्यातल्या तरुणासोबत. तो शहराकडे राहणारा, मी मात्र गावाकडची, साधी भोळी आणि अडाणी. माझं पहिल्यापासून अगदीच लोकांना कमी बोलण्याची मला खूप सवय होती. नेहमी जे मला मदत करेल मी त्यांच्याशीच ओळख धरायचे. माझ्या नवऱ्याने मला ह्यासाठी सोडलं की लग्नाला बरेच वर्ष झाली, एकतर मूल बाळ पण नाही आणि त्याच्यामध्ये मी अशी वेगळी, सावळ्या रंगाची. माझ्या नवऱ्याला मी आवडत नव्हते. आमच्यामध्ये प्रेम तर झालं खरं, पण लग्नाला बरेच वर्ष होऊन मूलबाळ नसल्यामुळे माझं आणि सासूचं अजिबात आता पटत नव्हतं. नवरा पण माझं सासूबाईचंच ऐकू लागला होता. त्यामुळे दोघांमध्ये नेहमीच भांडण वगैरे होत असायचं. शेवटी कंटाळून माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न करतो म्हटलं. माझ्या घरच्यांनी मला घेऊन गावाकडे आले. गावाकडे राहा आणि लागेल ते काम कर, वाटलंच तर घरी बसून खा, मी काम करतो असं माझे वडील म्हटले. हे ऐकून मात्र माझे डोळेच भरले. गावाकडे अगदीच इथल्या लोकांना काय पाहिजे आणि काय नको हे बरोबर कळायचं. काही लोक मला खूपच वेगळ्या पद्धतीने पाहायचे, खूपच वेगळ्या पद्धतीने बोलायचे. मी मात्र कोणाला जास्त जवळ घ्यायचे नाही. कोणाला एवढं मनासारखं कधीच मी बोलत नसायचे. मी तरुण होते. घरच्यांना माझी नेहमीच काळजी लागून असायची. माझे वडील आणि आई म्हणायचे की तुला कोणी चांगला जोडीदार भेटला की तू त्याच्याशी लग्न कर आणि सुखी राहा. अशी एकटी किती दिवस राहणार आहेस? मात्र मला त्यांचं म्हणणं पण पटत असायचं. पण आता त्या गोष्टीमध्ये जास्त मला वेळ घालवायचा नव्हता. मी गावातल्याच एका साहेबांच्या घरी धुणी भांडी करायची. रोज सकाळी गेले की संध्याकाळी माघारी यायचे. तसं सकाळी बऱ्यापैकी काम होतं. सकाळी तासभर काम असलं की नंतर मी घरी यायचे. दुपारी गेले तर, नाहीतर संध्याकाळी स्वयंपाकाला. मी जिथे काम करायचे ते साहेब खूपच चांगले होते. दिसायला देखणे, पैसा पाण्याने खूप श्रीमंत. त्यांची बायको पण एका बँकेमध्ये काम करायचे आणि तसा घरामध्ये त्यांच्या पैसा बकळ होता. मला वेळेवर नेहमीच ते पैसे देत असायचे. पगार पण वेळेवर मिळत असायचा. सकाळ संध्याकाळ मी कामाला जायचे. त्या दिवशी पण मी कामाला गेले होते. मी लवकर आवरलं. मालकीण आणि मालक 10 वाजता कामावर जायचे. त्याच्या आधी त्यांच्या मुलाला ते शाळेत सोडून जायचे. तेव्हाच मी घरी येत असायचे.
त्या दिवशी मात्र मी गेले होते. कामाला गेले आणि यायला थोडंसं मला उशीर झाला. अगदी 10:30 11 वाजले. घरी आली मात्र आई अजून उठली नव्हती. मी तिला हाक मारली आणि काय गं एवढा वेळ का झोपली म्हणून जवळ गेले तर तिला ताप आला होता. अंग पण अगदी तापाने फणफण करत होतं. मला तिची काळजीच लागली आणि म्हटलं की नाही, तू आत्ताच्या आत्ता दवाखान्यात चल. ती नकोच म्हणत होती, पण तरी मी विनंती केली आणि तिला घेऊन मी दवाखान्यामध्ये गेले. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की ती खूप आजारी पडले. सतत काम आणि थकवा ह्याच्यामुळे अगदीच ती खूपच आजारी झाली आहे. नेहमी ती कधी कधी घरात जागरण करायची, त्यामुळे तिला खूपच थकवा आहे. डॉक्टरांनी सांगितलं की 2-3 दिवस ॲडमिट करावं लागेल, त्याच्याशिवाय अंगातला थकवा पण जाणार नाही. आणि बघा ना, हात पण किती पिवळे पडलेत. त्याच्यातच डॉक्टरांनी त्यांना सांगितली की जास्तच कावीळ झाली आहे त्यांना. मी मात्र हे ऐकल्यानंतर मला धक्काच बसला. काय करू ते मला समजत नव्हतं. मी डॉक्टरांना म्हटलं की तुम्ही तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घ्या, घरी जाऊन पण हिला आजार अजिबात सहन होत नाही. डॉक्टर म्हटले हो, पण पैसे? मी म्हटलं तुम्ही नका काळजी करू, मी पैसे आणते. माझ्याजवळ अगदीच मोजकेच पैसे होते. घरात आलेला सगळाच पगार खर्चून जायचा. म्हणून मग मी म्हटलं की तुम्ही काही काळजी करू नका. मी पैसे तर कुठून आणणार होते. मला एकच आशा दिसत होती की मालकाजवळच विनंती करून पैसे मागायचे एवढंच मला ठरलं होतं. संध्याकाळी मी तिच्याजवळ बसले होते. वडील आल्यानंतर मी त्यांना तिथं बसायला सांगितलं आणि जेवणाचा मी डबा घरून करून आणते म्हटले. तोपर्यंत तिला सलाईन लावल्या होत्या. मी घरी आले, मात्र माझ्या डोक्यात एकच विषय सारखाच घोळतच असायचा की मी आता पैसे कुठून आणू, मालकाला नक्की काय म्हणून मागू. मालकीण तर पैसे खूपच जपून ठेवते. मालकाला जर मी त्यांच्यासमोर मागितले तर ते द्यायला नकारच देतील आणि मालकीनच देणार नाहीत. उसने पैसे कसे पण मी फेडून देईन, मात्र आईची तब्येत बरी होणं महत्त्वाचं होतं. मी डबा केला आणि आधी दवाखान्यामध्ये देऊन आले. नंतर मी मालकाच्या घरी गेले स्वयंपाक करण्यासाठी. मालकीण माझीच वाट पाहत होत्या. काय गं, एवढा उशीर कशा काय झाला? मी म्हटलं की काही नाही, झाला थोडासा उशीर. माझ्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. त्यावेळेस मालक म्हटले, काय गं सीमा, अगं लक्ष कुठं आहे तुझं? मी म्हटलं काही नाही. स्वयंपाक उरकला आणि मालक कधी एकटे भेटते असंच झालं होतं. मात्र घरात अगदी एक रूम, एक हॉल आणि किचन एवढंच होतं.
मालकाचीच मी वाट पाहत होते, मात्र मालकीन मालकाला एकट्या सोडतच नव्हत्या. मालक बाहेर जायला लागले होते. माझं सगळं उरकलं होतं. मी पण आता मात्र घराबाहेर जाणार. मालक बाहेर जाताना दिसले लगे मी पण त्यांच्या पाठीमागे गेले. मालकीन बाहेर नव्हत्या त्यावेळेस मालक गाडीवरती कुठेतरी चालले होते. मी लगेच त्यांच्याजवळ गेले आणि म्हटलं की मालक, माझं थोडंसं काम होतं, घरापासून थोडंसं बाहेर आले होते. मालक म्हटले, काम? बोल ना, काय काम आहे? मी म्हटलं की मला पैशांची थोडीशी गरज आहे, द्याल का तुम्ही? त्यावेळेस मालक म्हटले, किती? मी म्हटलं 10,000. हे ऐकल्यानंतर मालक पण आश्चर्यचकित झाले. एवढे असं म्हणून ते अवाकच झाले. एवढे कशाला पाहिजेत? त्यावेळेस मी सांगितलं की माझी आई खूप आजारी आहे, डॉक्टरांनी तिला ॲडमिट व्हायला सांगितले, मात्र पैशांची खूप गरज आहे. माझ्याजवळ आले की मी तुमचे पैसे देईन, वाटलंच तर माझ्या पगारातून कापून घ्या. त्यांनी थोडा विचार केला आणि म्हटले की मालकिनीला म्हटली का काय तू? मी म्हटले नाही, त्यांना काहीच मी म्हटले नाही. त्यावेळेस मालक म्हटले की बरं झालं तिला काही म्हटले नाही, नाहीतर तिने दिले पण नसते. बरं ठीक आहे, मी तुला थोड्या वेळाने पैसे देईन. त्यावेळेस मी म्हटलं की मी हॉस्पिटलमध्ये आहे, वाटलंच तर तिथेच आणून पैसे द्या. ते म्हटले बरं ठीक आहे. मी त्यांची वाट पाहत हॉस्पिटलमध्ये बसले होते. मात्र खूप वेळ ते आलेच नाही. संध्याकाळी 10 वाजले होते. अचानक आम्ही ज्या रूममध्ये होतो मालक त्या रूममध्ये आले. मालकाला पाहून मला थोडंसं बरं वाटलं. आई मात्र गाढ झोपेत होती. मालक आलेले पाहून मी रूमच्या बाहेर आले. त्यांनी खिशामधील हात घातला आणि 10,000 रुपये माझ्या हातामध्ये ठेवले आणि ते मला म्हटले की हे धर आणि वेळेवर दे असं ते म्हटले. मात्र ते म्हटले की तसं नाही काही माझं, मात्र व्यवस्थित आहे ना आईची तब्येत? मी म्हटलं हो बरे आहे. मात्र मी घरी होते. मालक मला निहाळत होते. ते म्हटले की बरं जातो, नाहीतर तुझी मालकीण म्हणेल एवढ्या उशिरा कुठे गेलात, तिला माहिती नाही मी इथे आलो ते, आणि कोणाला काही म्हणू नको, हे फक्त आपल्या दोघातच राहू दे. मी म्हटलं हो, तुमचे वेळेवर देईन पैसे. एवढं म्हटलं आणि ते जाऊ लागले. जाताना ते गाडीपर्यंत जाऊस तर मला पाहत होते का माहीत नाही, मात्र ते निघून गेले. मी मात्र माझ्याजवळचे पैसे जवळ ठेवले व्यवस्थित. 2-3 दिवस माझं दवाखान्यातच गेलं. आईला आता बरं वाटू लागल्यामुळे डॉक्टरांनी घरी सोडलं. तिला घेऊन मी घरी आले. सगळं व्यवस्थित पुन्हा चालू होतं. एक दिवशी मालकीनबाई माहेरी गेले होते. मालक एकटेच होते, त्यामुळे त्यांचा पुरता स्वयंपाक मी केला.
संध्याकाळी लवकर ये असं ते मला म्हटले. मी म्हटलं हो, पण नेमका त्या दिवशी मला उशीर झाला. मी उशिरा मालकाकडे गेले. मालक एकटे होते. असाच विषय निघाला. त्यावेळेस ते म्हटले की अगं पैशाचं काय झालं? मी म्हटलं हो आहे माझ्या लक्षामध्ये. 2-3 महिने होऊन गेले होते. ते म्हटले की तुझी मालकीण पण आज घरी नाही, मी एकटाच आहे. त्यांचं बोलणं मला समजलं नाही. त्यांनी पैशाचा विषय काढला. मी घरी जात असताना त्यांनी थांबवलं. आज खूप उशीर झाला होता. मी म्हटलं की मालक, मला माहीत आहे तुमचे पैसे माझ्याकडे आहेत, पण घरी जात असताना मी मुद्दामच उशीर केला. दरवाजा लावला आणि ते त्यांच्या रूममध्ये होते. त्यावेळेस मी त्यांच्याजवळ गेले. त्यांनी काही बोलायच्या आधी मी जाऊन त्यांच्या शेजारी बसले. ते मात्र आश्चर्यचकित होते. हळूच मी माझा हात त्यांच्या जवळ नेला आणि म्हटलं की मालक, मला पैशांची गरज होती तेव्हा तुम्ही दिला. आज तुम्ही घरी एकटेच आहात. तुम्ही माझ्यासोबत तुमच्या मनात येईल ते सगळं करा, पण पैशाला थोडासा उशीर होईल. हे ऐकून मालकसुद्धा आश्चर्यचकित झाले आणि म्हटले की म्हणजे? मी म्हटलं की मालक, माझ्याजवळ देण्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट आहे, मी स्वतः. तुम्हाला पाहिजे ते करा, पण काही दिवस माझ्यासाठी थांबा. हे ऐकून मालक आश्चर्यचकित झाले. माझ्याकडे टक लावूनच ते पाहू लागले होते. कदाचित माझं सौंदर्य पाहत असतील. मी मात्र माझे डोळे बंद केले. ते हळूच माझ्या जवळ येत होते असं मला वाटलं. मला चाहूल लागली. पण त्यावेळेस ते मला म्हटले, अगं वेडी आहेस का तू? तुला काय वाटलं की मी फक्त त्याच्या आशेनेच तुला पैसे दिलेत? तू खूपच वेगळी आहेस ग. मी असा विचारसुद्धा केला नाही. माझ्या मनातसुद्धा तुझ्याविषयी असल्या गोष्टी नाहीत. मी एक सामंजस्यपणाने तुझी अडचण ओळखून तुला मदत केली. मात्र माझ्या मनात तुझ्याविषयी असले विचार कधीच नव्हते, न कधी येणार आहेत. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. त्यावेळेस ते मला म्हटले की तुम्हाला ओळखण्यात खूप उशीर केला. मी तसा नाहीच. हे ऐकून माझे डोळेच भरले. ते म्हटले की एखाद्याची गरिबी आणि मजबुरी लक्षात घेऊन आपण त्याला मदत करणं ही चांगली गोष्ट आहे, मात्र मजबुरीचा फायदा घेणं ही खूपच चुकीची गोष्ट आहे. हे ऐकल्यानंतर माझे डोळे पाणावले होते. आजपर्यंत खूप लोक स्वतःच्या फायद्यासाठी लोकांचा पाहिजे तसा वापर करतात. मात्र मालक जेवढे सुशिक्षित होते तेवढे विचाराने पण खूपच चांगले होते. आम्ही खूप वेळ बोललो. ते म्हटले आधी डोळे पुस. त्यांच्याविषयी माझ्या मनात एक वेगळाच आदर निर्माण झाला. पण तिथून पुढे पुन्हा त्या जोमाने मी कामाला लागले. यांच्यासारखा देव माणूस मी आजपर्यंत पाहिला नव्हता.
पण तिथून पुढे त्यांच्यामधील आणि ह्या लोकांमधील चांगला माणूस मी शोधू लागले. सगळीच माणसं सारखी असतात असे नाही, ह्यांच्यासारखा एखादा देव माणूस पण असतो हे मात्र नक्की. नवऱ्यापासून मी घटस्फोट घेऊन वेगळी झाले आणि खूप वेगळ्या लोकांना पाहिलं, पण आज पहिल्यांदाच असा व्यक्ती पाहिला होता की मी एकटी स्वतःहून मी माझं सगळं देत असताना त्याने मात्र माझ्यामधील फक्त आपुलकीपणा घेतला. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.